माजलगाव तालुक्यातील पात्रुड या गावी आणि पात्रुड या गावी शेतकऱ्याचे या ठिकाणी आता सध्या तरी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पावसाची अतिवृष्टी होत आहे. शेतकऱ्याचं अतोनात या ठिकाणी नुकसान होत आहे. आत्ता आपण आलेलो आहोत पात्रुड या गावामध्ये, सर्वे नंबर 3 या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि पाणी साचून या ठिकाणी आज शेतकऱ्याने एवढा खर्च या ठिकाणी कर्जबाजारी होऊन केलेला असतो आणि आज एवढं नुकसान शेतकऱ्यांना जर समजा सहन करायचं म्हणलं तर भविष्यात शेतकऱ्याची काय परिस्थिती असेल. त्यामुळं शेतकऱ्याचं या ठिकाणी काय म्हणणं आहे ते आपण शेतकऱ्यासोबत सविस्तर चर्चा या ठिकाणी करणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय नाव साहेब तुमचं?
आशिष दत्तात्रय काटोळे. माझा सर्वे नंबर 3 मध्ये माझं हे शेत आहे. मी पूर्ण 4 एकर सोयाबीन, बाकी कापूस केलेला आहे. तर कापसाचा आता सध्याची परिस्थिती बघू शकता, आपलं पूर्ण पीक पाण्यात आहे सध्या. मी माझा साधारण खर्च हा 50 ते 60 हजार रुपये खर्च झालेला आहे. तर शासनाने याची दखल घेऊन तात्काळ पंचनाम्याचे आदेश द्यावे ही शासनाकडे नम्र विनंती आहे.
आपलं सरासरी किती एकर अंदाजे नुकसान झालं?
माझं सरासरी 60%, आता तुम्हीच पाहू शकता, 60% पूर्ण माझी सोयाबीन पाण्यात आहे.
आणखी आपला कापूस वगैरे काय आहे का?
कापूस पण आहे तिकडे, कापूस पण पूर्ण पाण्यात गेलेला आहे. कापसाची पूर्ण पूर्ण पान गळती झालेली आहे.
सरासरी कापूस किती एकर आहे आपला?
सरासरी माझा कापूस 6 एकर आहे. पूर्णपणे आज पाण्यात, काल नदीच्या पुरात पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. तर त्याचे पान झड हे समजा सध्या अशी परिस्थिती बघत आहात तुम्ही सध्या.
शासनाला काय तुम्ही काय सांगू शकता शासनाला?
शासनाला माझी एवढीच विनंती आहे की आमची जेवढी पूर्ण जे खर्च झालेला आहे तेवढा आम्हाला तात्काळ आमच्या पंचनामे करून आमच्या खात्यात वर्ग करावा, एवढीच शासनाला माझी विनंती आहे.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी, काय नाव म्हणले साहेब आपलं?
माझा आशिष दत्तात्रय काटोळे.
अविनाश काटोळे. आशिष दत्तात्रय काटोळे, पात्रुड, माजलगाव तालुक्यातील या ठिकाणी आहेत आणि आपण पाहू शकता खरोखरच या ठिकाणी गुडघाभर पाणी या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साचलेलं आहे आणि त्यांची मानसिकता आहे की जेणेकरून शासनानं या गोष्टीवर बारकाईनं ध्यान देऊन या शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावे. मुंबई न्यूजसाठी मी प्रकाश यादव, धन्यवाद.